इंदोर पुणे बंगळूर राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 12वरील चौंडी घाट सध्या अपघातांचे केंद्र बनला आहे. कानडगाव शेजारी असलेला हा घाट तीव्र वळणांचा आणि अरुंद रस्त्यामुळे अत्यंत धोकादायक ठरत आहे. रस्त्यावर मोठमोठे खड्डे, अपुरा रस्ता आणि तीव्र वळणांमुळे वारंवार अपघात होत आहेत. या घाटावर दररोज वाहतूक कोंडी होत असून वाहन चालकांना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागत आहे. विशेषतः रात्री व पहाटेच्या सुमारास अपघातांचे प्रमाण अधिक आहे. अपघात झाल्यानंतर स्थानिक ग्रामस्थांनाच मदतीसाठी धाव घ्यावी लागत आहे. या मार्गावर आतापर्यंत अनेक निष्पाप नागरिकांनी आपले प्राण गमावले आहेत, तरीही संबंधित बांधकाम विभागाकडून ठोस उपाययोजना झालेली नाही. या घाटाच्या दुरुस्तीसाठी अनेक वेळा लेखी व तोंडी मागण्या करण्यात आल्या, मात्र रस्त्याची अवस्था आजही जैसे थेच आहे. या पार्श्वभूमीवर चौंडी घाटाला मृत्यूचा सापळा अशी ओळख मिळाली आहे. या रस्त्याचे तात्काळ रुंदीकरण आणि चौपदरीकरण करण्यात यावे अशी मागणी होत आहे. तसेच खड्डे बुजवून संपूर्ण रस्त्याची दुरुस्ती करण्याची गरज व्यक्त करण्यात येत आहे. या संदर्भात माजी सरपंच व मल्हार सेनेचे सरचिटणीस श्री मच्छिंद्रभाऊ बिडगर यांनी ठाम मागणी केली आहे. वेळीच उपाययोजना केल्या नाहीत तर आणखी जीव जाण्याची भीती व्यक्त केली जात आहे. प्रशासनाने याकडे गांभीर्याने लक्ष देऊन तात्काळ कारवाई करावी अशी मागणी ग्रामस्थांनी केली आहे.
चांदवड तालुक्यातील कानडगाव आणि कानडगावच्या बॉर्डरला, म्हणजे चांदवड आणि मालेगाव तालुक्याच्या बॉर्डरला हा चोंडी घाट, त्या चोंडी घाटामध्ये आहे. चोंडी घाटामध्ये गेल्या साधारणतः 6-7 महिन्यापासून असंख्य वेळेला इथं जाम लागतो. कित्येकांचं इथं ॲक्सिडेंटने मृत्यू झाला. बऱ्याच वेळेला जो कॉन्ट्रॅक्टर आहे इथं, ज्याने कॉन्ट्रॅक्ट घेतलं आहे, त्याला विनंती अर्ज दिले, समजावून सांगितलं, पण इथे खड्डे काही बुजत नाही. आणि पर्यायी रस्ता जो तिकडनं आपला मालेगाव चाळीसगाव, चाळीसगाव मार्गे किंवा धुळे चाळीसगाव, चाळीसगाव मार्गे संभाजीनगर जाणारा जो हायवे आहे, तिकडनं वाहतूक मोठ्या गाड्यांची थांबवलेली. दुसरी गोष्ट, मालेगाव नांदगाव, नांदगाव मार्गे छत्रपती संभाजीनगर या परिसरात जाणारा जो रस्ता आहे कासारी घाटाच्या मार्गे, तिथं पण तो घाट बंद असल्यामुळे सगळी ट्रॉफिक याच रस्त्याने वाहती आणि अशामुळे कायमच इथं ह्या रस्त्याला दुरावस्था प्राप्त झाल्यामुळं ही परिस्थिती होत असते. असा एकही दिवस नाही की तिथं या घाटाला किंवा या रस्त्याला अपघात झाला नाही किंवा त्याला दवाखान्यात नेलं नाही, असा एकही दिवस जात नाही. माझी प्रशासनाला विनंती आहे, PWDला आणि महामार्गाच्या अधिकाऱ्यांना की या रस्त्याचं नूतनीकरण म्हणजे दुपदरीकरण, चार पदरीकरण व्हावं, दुपदरीकरणाच्या ऐवजी चार पदरीकरण व्हावं आणि मृत्यूचा सापळा बनलेला हा चोंडी घाट याला लोकांना मृत्यूपासून वाचवावं हीच विनंती करतो. धन्यवाद.